नमस्कार मंडळी, मी आहे Vanshita Jadhav Salunke. V P S official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते.
नवरात्रीच्या या पवित्र पर्वामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत देवी दुर्गेच्या सहाव्या स्वरूपाची अद्भुत गाथा. ही आहे महिषासूर मर्दिनी कात्यायनी देवीची कथा. तिच्या स्मरणानेच भक्तांच्या जीवनातील भय नाहीसे होते आणि सुख, समृद्धी, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक प्रगती लाभते. चला तर मग आज या विशेष भागात आपण जाणून घेऊया कात्यायनी मातेची संपूर्ण कथा. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या कात्यायनी देवी या दुर्गा मातेच्या सहाव्या स्वरूपामध्ये येतात. कात्यायनी मातेची कथा प्राचीन पुराणांमध्ये वर्णिली आहे. महर्षी कात्यायन हे महान ऋषी तपश्चर्येसाठी प्रसिद्ध होते. त्यांनी आयुष्यभर कठोर साधना करून देवीला प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला. अखेरीस त्यांच्या कठोर तपश्चर्येला यश आले आणि त्यांच्या आश्रमातून एक दिव्य तेजस्विनी कन्या प्रकट झाली. या कन्येचा जन्म महर्षींच्या घरात झाल्याने तिला कात्यायनी असे नाव मिळाले. तेव्हाच्या काळात राक्षस महिषासुराने त्रैलोक्यावर अधिराज्य गाजवले होते. देव, दानव, मनुष्य सगळ्यांना त्याने त्रास दिला होता. देवतांच्या प्रार्थनेनंतर ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी आपल्या तेजातून एक अद्वितीय दैवी स्त्री निर्माण केली आणि तिच्या माध्यमातून महिषासुराचा अंत करण्याचा संकल्प केला. हाच दैवी अवतार म्हणजे कात्यायनी माता. कात्यायनी देवीचे स्वरूप अत्यंत तेजस्वी आणि पराक्रमी आहे. तिचे चार हात आहेत. वरच्या उजव्या हातात अभय मुद्रा, खालच्या उजव्या हातात वरद मुद्रा, वरच्या डाव्या हातात कमळ आणि खालच्या डाव्या हातात तलवार आहे. ती सिंहावर आरूढ असून तिचे रूप अत्यंत कांतिमान आणि तेजस्वी दिसते. तिच्या दर्शनानेच भक्तांच्या मनातील भय नाहीसे होते आणि आत्मविश्वासाची शक्ती निर्माण होते. महिषासूर आणि कात्यायनी देवी यांच्यात दीर्घकाळ युद्ध झाले. महिषासुराने आपले रूप बदलत देवीला चकवण्याचा प्रयत्न केला, पण देवीच्या तेजापुढे त्याचे सर्व प्रयत्न व्यर्थ गेले. अखेरीस कात्यायनी देवीने आपली तलवार फिरवून महिषासुराचा संहार केला आणि देवांना पुन्हा भयमुक्त केले. त्यामुळे तिला महिषासूर मर्दिनी असे विशेष नाव प्राप्त झाले. कात्यायनी देवीची उपासना केल्याने भक्ताला धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही पुरुषार्थाची प्राप्ती होते. तिच्या उपासनेतून रोगमुक्ती, आरोग्य, निरोगी आयुष्य, सुख समृद्धी आणि आध्यात्मिक प्रगती मिळते. विशेष म्हणजे कुमारिकेच्या विवाहासाठी कात्यायनी देवीची उपासना अत्यंत फलदायी मानली जाते. ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये गोपिकांनी श्रीकृष्णाला पती म्हणून मिळवण्यासाठी कात्यायनी देवीची कठोर साधना केली होती अशी कथा आहे. त्यामुळे आजही अनेक कन्या कात्यायनी देवीची विशेष पूजा करून इच्छित वरप्राप्तीसाठी प्रार्थना करतात.
कात्यायनी देवीचे पूजन केल्याने जीवनावरील सर्व प्रकारचे भय, अडथळे आणि नकारात्मकता दूर होते. तिच्या कृपेने साधकाला निर्भयता, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक उन्नती प्राप्त होते. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी भक्तांनी सकाळी स्नान करून शुद्ध मनाने देवीसमोर बसून धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावे. देवीला पिवळ्या किंवा गुलाबी रंगांची फुले, हळदी कुंकू, सुगंधी अगरबत्ती आणि गोड पदार्थ अर्पण करावे. मंत्र जपामध्ये ओम देवी कात्यायनी नमः हा बीज मंत्र विशेष प्रभावी मानला जातो. कात्यायनी देवीचे स्मरण केल्याने भक्तांना जीवनातील सर्व अडचणींवर विजय मिळतो, आयुष्यात सकारात्मकता येते आणि अंतःकरण शुद्ध होते. तिच्या पूजनाने केवळ सांसारिक नव्हे तर आध्यात्मिक प्रगतीही साध्य होते. म्हणूनच नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची उपासना करून तिच्या कृपेस पात्र होणे हे प्रत्येक भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. कात्यायनी मातेच्या या दिव्य गाथेने आपल्याला एक शिकवण मिळते. अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी श्रद्धा आणि धैर्य असेल तर विजय नक्कीच मिळतो. तुम्हीही ही कथा ऐकून काय अनुभवलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुमच्या शब्दांमध्येच मातेची खरी आराधना आहे.